हे सरकार सत्तेवर यायच्या अगोदर म्हणलं होतं की आम्ही आल्या आल्या शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करू, मात्र शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करत आहे आणि शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम हे सरकार करत आहे. सरकारला सावध करण्यासाठी आणि सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही एक साथलं सावधान आंदोलन हे लावलेलं आहे. तरी आमच्या मागण्या लवकरात लवकर या शासनाने, प्रशासनाने ध्यानावर धरून तेथील शेतकरी बांधवावर न्याय करावा, नाही तर याच्या परत आज सावधान करायला आलो आम्ही, एक साथ सावधान करायसाठी आलो. आणि येणाऱ्या काळात आम्ही उग्र रूप धरून शेतकरी काय असतो हे सरकारला दाखवून द्यायला आम्हाला वेळ लागणार नाही. त्यासाठी येत्या आठ दिवसात पंढरपूरचा अभिषेक करायच्या आत मुख्यमंत्री साहेब, तुम्ही लवकरात लवकर माझ्या शेतकरी बांधवाची कर्जमाफी करून टाका.
केलं परंतु हा केलं परंतु हा शेत शासनाला इशारा आहे. याच्यापेक्षा खूप मोठा मोर्चा निघण्याची शक्यता आहे. कारण जर या आठ दहा दिवसात किंवा या महिन्याच्या आत सरसकट कर्जमाफी शेतकऱ्याची जर नाही केली तर याच्यापेक्षा तीव्र असं आंदोलन या सेनगाव आणि हिंगोली जिल्ह्यात छेडल्या जाईल. कारण या शासना शासनाने शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं तेव्हा या शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना फक्त सरसकट कर्जमाफी देऊन शासनानं त्यांचा आदर करावा एवढंच आमची विनंती आहे.